तर मंडळी, आपण गणेश चतुर्थी विशेष काही गोडाचे पदार्थ पाहिले, तर आता गोड खाऊन कंटाळा आला ना, तर आज आपण एक चटपटीत आणि मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत, तर ती म्हणजे चवळीच्या शेंगाचे फिंगर्स. चला तर मग सुरू करू. आता शेंगा कट करून घेऊ. हे कडचं काढून घ्यायचं आणि हे बघा एवढं आपल्याला साईज ठेवायची आहे. हे बघा अशा प्रकारे बाकीच्या शेंगाही आपल्याला अशा प्रकारे एवढ्या साईजमध्येच कट करून घ्यायचे आहेत. इथे शेंगा कट करून झालेल्या आहेत. आता आपण एक बॅटर बनवून घ्यायचं आहे. इथे एका मोठ्या भांड्यामध्ये एक मोठी वाटी चाळून घेतलेलं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये 4-5 लसूण पाकळ्या आणि 1 चमचा ओवा हे वाटून घेतलेलं आहे, हे टाकून घ्यायचं. तुम्ही ओवा हातावर रगडून सुद्धा अशा प्रकारे टाकू शकता. आता यात अर्धा चमचा हळद, 1 चमचा जिरं, आवडीनुसार लाल तिखट आणि आता सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता हे हाताने मिक्स करू, म्हणजे ही लसणाची पेस्ट बेसनला चांगली लागली जाईल. आता इथे मिक्स करून झालेलं आहे. त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून बॅटर बनवून घ्यायचं. ह्याच्यामधल्या गाठी अशाच हाताने फोडून घ्यायच्या. हे बघा अशा प्रकारे एवढं आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर इथे बॅटर तयार आहे. आता एका ताटामध्ये 2 चमचे चाळून घेतलेला मैदा घ्यायचा, यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊ आणि हे मिक्स करायचं. आता आपल्या ह्या शेंगा ह्याच्यामध्ये टाकून घोळवून घ्यायच्या. याला मैदा लावून घेतल्याने आपले हे फिंगर्स एकदम मस्त असे क्रंची होतात. तर इथे शेंगाला मैदा लावून झालेला आहे. आता गॅस चालू करून घेतलेला आहे आणि त्यावर एक कढई ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये एक मोठी वाटी हे तेल टाकून घेऊ. आता तेल गरम होऊ द्यायचं आहे. आता तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. आता ह्या बॅटरमध्ये ह्या शेंगा टाकून घ्यायच्या आहेत आणि शेंगा अशा बुडवून घ्यायच्या आहेत, खालीवरून करून घ्यायच्या, म्हणजे ह्याला मस्त बॅटर लागेल. आता इथे तेल गरम झालेलं आहे. आता या तेलामध्ये अशा चिमट्याने एक एक शेंग आपल्याला सोडून घ्यायची आहे.
आता गॅस मोठा करून घ्यायचा आहे आणि टाकल्या टाकल्या लगेच हलवायचं नाही आहे, थोडं थांबायचं आणि नंतर हलवून घ्यायचं. म्हणजे या शेंगा चिकटलेल्या असतील त्याच्या सोडवून घ्यायच्या. आता शेंगा पलटून घेऊ. आता ह्याला बघा सोनेरी कलरवर तळून घ्यायचं आहे. तर एका बाजूने तळून झालेले आहेत, तर दुसऱ्या बाजूनेही तळून घेऊ. आता इथे तळून झालेलं आहे. आता आपण ताटामध्ये काढून घेऊ. तर इथे आपल्या चवळीच्या शेंगाचे फिंगर्स बनवून तयार आहेत. ते तुम्ही टोमॅटो केचपसोबत खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता किंवा नुसतेही खाल्ले तरी एकदम छान लागतात. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि कसे वाटते ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.